इतर सामाजिक संघटनेच्या वतीने आजचा हे पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचा उद्देश की उद्याला 9 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून युनोने जाहीर केलेला आहे. तसेच क्रांती दिवस म्हणून सुद्धा 9 ऑगस्ट हा दिवस साजरा करण्यात येत आहे. आजपर्यंत म्हणजे 95 पासून आजपर्यंत आदिवासी दिवस, जागतिक आदिवासी दिवस हा शासनाच्या वतीने विविध स्तरावर साजरा करण्यात येत होता. परंतु यावर्षी महाराष्ट्र शासनाने आदिवासी विकास विभागाने त्यांनी आदिवासी हा दिवस न मनवता त्या दिवशी त्यांनी म्हणजे उद्याला आदिवासी महिला सक्षमीकरण सबलीकरण या नावाने नवीन एक कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला विरोध निषेध करण्याच्या दृष्टीने आज ही पत्रकार परिषद इथे घेण्यात येत आहे. 17 ऑगस्ट, 17 जानेवारी, 1 ऑगस्ट 2017ला महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक शासन परिपत्रक काढलं आणि त्यामध्ये जागतिक आदिवासी दिवस ग्रामीण पातळीपासून तर जिल्ह्याच्या पातळीपर्यंत कसा साजरा करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांच्या समित्या कशा राहाव्या आणि त्याला जो आर्थिक जो पुरवठा करण्यात येईल तो कशा पद्धतीने करण्यात येईल हा 1 ऑगस्ट 2017 मध्ये त्यांनी डिक्लेअर केलं. आजपर्यंत शासनाला कुठल्याही प्रकारचा आदिवासी दिवस साजरा करताना अडथळा येत नव्हता, परंतु यावर्षी काय अडथळा आला आणि कोणती त्यांच्या डोक्यामध्ये नवीन संकल्पना आली की आदिवासी दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरण हा कार्यक्रम घेत आहे आणि यामुळे आदिवासी समाजामध्ये एक नाराजीचा सूर उमटलेला आहे. काल नागपूरच्या एपीसी मॅडमनी सगळ्या सामाजिक संघटनांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आणि एक प्रकारचे त्यांना बहिष्कार टाकण्याची भाषा त्या ठिकाणी सामाजिक संघटनांनी व्यक्त केली. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आदिवासी दिवस हा मोठ्या संघर्षाने आणि आमच्या आदिवासी संस्कृतीचं जपन व्हावं, आदिवासी माणसाला न्याय मिळावा, आदिवासी सक्षम व्हावा, या सगळ्या दृष्टीने आदिवासी दिवस मानवल्या जातात, साजरा केला जातात आणि पूर्ण भारतात, फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्रामध्ये या वर्षीला 2025ला असा कोणता लख प्रकाश या शासनाच्या डोक्यात पडला आणि त्यांनी महिला सबलीकरणच्या नावाखाली आदिवासी दिवस साजरा करत नाही. महत्त्वाचा मुद्दा की 2023, 2024ला या दोन्ही वर्षी राज्यस्तरावरचा कार्यक्रम नागपूर येथे सुरेश भट या सभागृहात, वसंतराव देशमुख या सभागृहामध्ये 2 वर्ष त्यांनी सतत घेतला. राज्याचे विविध मंत्री आणि मोठमोठे नेते, पुढारी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बोलावले आणि या वर्षीला त्यांनी जो कार्यक्रम घेतला महिला सबलीकरण या खाली आणि यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, नामदार नितीनजी गडकरी साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब नामदार आणि विविध पक्षाचे आमदार आणि खासदारांना त्यांना निमंत्रित केलं आणि ही जी पत्रिका मध्ये प्रामुख्याने आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोकराव उईके, जे स्वतः आदिवासी आहेत, जे स्वतः आदिवासी आहेत आणि त्यांनी सुद्धा जागतिक आदिवासी दिवसाचा कार्यक्रम न घेण्याचे एक प्रकारचे त्यांनी नकारात्मक जी भूमिका घेतली, यामागे काय षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला काही लोकांनी बळी पडून जो काही आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की आदिवासी महिला सबलीकरणचा, आदिवासी महिला सबलीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही, कुठल्या प्रकारचा विरोध नाही, त्यांनी करायला पाहिजे, कारण आमची आदिवासी महिला सक्षम होईल. परंतु त्यांनी हाच दिवस का निवडला? महत्वाचं आमचं म्हणणं आहे की 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिवस आहे, ज्याला पूर्ण जगामध्ये या 9 तारखेला जागतिक आदिवासी दिवस मानव साजरा केला जातो, त्याच दिवशी त्यांनी महिला सबलीकरण दिवस का साजरा करत आहे, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून 1 ऑगस्टला ज्या काही त्यांनी सूचना केल्या होत्या 1 ऑगस्ट 2017ला, त्याच्याप्रमाणे कार्यक्रम न घेता त्यांनी 7 ऑगस्ट 2025ला एक नवीन GR काढला आणि त्या GRच्या माध्यमाने आदिवासी महिला सबलीकरण कशा कशा पद्धतीने त्यांनी त्याचा फायदा त्या महिलांना देण्यात येईल या संदर्भामध्ये त्यांनी सूचना केलेली आहे. आमचं म्हणणं हे आहे की आदिवासी दिवस जो आहे हा दिवस आदिवासी महिला मानतात, आदिवासी विद्यार्थी मानतात, जनसामान्य आदिवासी फार मोठ्या प्रमाणामध्ये हा दिवस प्रत्येक गावागावात, शहरा शहरात मिरवणुकी काढून, त्यांचे डॅन्स करून, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन, समाज प्रबोधन करून अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा आदिवासी दिवस आदिवासी समाज साजरा करतो. आणि आदिवासी समाजाला हा दिवस साजरा न करता आदिवासी महिला सबलीकरणाच्या या नावाखाली आमच्यावर जे एक वेगळ्या प्रकारचं दडपण या शासनाने टाकलेलं आहे आणि याचा निषेध म्हणून काल जेव्हा मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं की बा आम्ही तिथे सहभाग होणार नाही. आम्हाला समजवण्याचा फार फार प्रयत्न अधिकारी लोकांनी केला का बा आपलाच कार्यक्रम आहे, तुमच्याच महिला सक्षम होणार आहे, आम्ही त्यांना एकच सांगितलं की आमच्या महिला सक्षम होणार, पण तुम्ही आजचा दिवस काय निवडला? तुम्ही 10 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही आज 7 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता, तुम्ही 9 ऑगस्ट घ्यायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी संपूर्ण जगामध्ये आदिवासी दिवस मानवला साजरा केला जातो, तो दिवस आपण का घेत आहात? याविषयी काल मंत्री महोदयासोबत चर्चा करण्यासाठी जेव्हा फोन केला तर मंत्री महोदय सुद्धा फोन उचलायला तयार नाही. शेवटी त्यांना मी लावला होता फोन. शेवटी त्यांना मला निषेधाचं पत्र सुद्धा त्यांना पाठवावं लागलं की आम्ही बा तुमचा निषेध करतोय म्हणून. म्हणजे आदिवासी समाजाला हे शासन नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे का? त्यांना आरक्षण न मिळावं म्हणून आजपर्यंत अनेक कुलपत्या हे शासन करीत आहे. पुन्हा आम्ही आदिवासी विभागाचा आम्ही निषेध करतो.